महात्मा फुले महाविद्यालयाच्या दोन खेळाडूंची राष्ट्रीय कबड्डी संघात निवड. रश्मी पाटील आणि रुपाली जाधव यांचा समावेश असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या कबड्डी संघाने आंतरविद्यापीठीय वेस्ट झोन स्पर्धेत पटकावले कांस्यपदक. आंतरविद्यापीठीय वेस्ट झोन कबड्डी स्पर्धा नुकत्याच महाराजा छत्रसाल विद्यापीठ, बुंदेलखंड येथे संपन्न झाल्या. या स्पर्धेत मुंबई विद्यापीठाचा कबड्डी संघ कांस्यपदाचा मानकरी ठरला. या स्पर्धेत पनवेल येथील रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा फुले कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयाच्या कुमारी रश्मी मच्छिंद्र पाटील व कुमारी रुपाली उमेश जाधव या दोन खेळाडूंनी चमकदार कामगिरी केली. या स्पर्धेतील त्यांच्या नेत्रदीपक प्रदर्शनामुळे त्यांची राष्ट्रीय स्पर्धेत खेळणाऱ्या वेस्ट झोनच्या संघात निवड झाली आहे. कबड्डी खेळातील मुलींच्या या कामगिरीमुळे महाविद्यालयाच्या शिरपेचात आणखीन एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. विद्यापीठाच्या या यशाबद्दल प्रतिक्रिया देताना महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गणेश ठाकूर म्हणाले की, महाविद्यालयातील मुलींच्या कबड्डी संघाने आपल्या दर्जेदार खेळाचे प्रदर्शन करीत आत्तापर्यंत अनेक किताब आपल्या नावावर केले आहेत. राष्ट्रीय संघात निवड झालेल्या खेळाडूंकडून प्रेरणा घेऊन इतर खेळाडू विद्यार्थिनीही त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून यशाची उत्तुंग शिखरे गाठावी. रश्मी पाटील व रुपाली जाधव यांनी दैदिप्यमान यश संपादन करून महाविद्यालयाची घोडदौड उत्कृष्टरित्या सुरू ठेवल्याबद्दल अभिमान वाटत असल्याचेही त्यांनी सांगितले. या आनंदाच्या प्रसंगी त्यांनी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी, सचिव माननीय विकास देशमुख, महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन माननीय रामशेठ ठाकूर, रयत शिक्षण संस्थेच्या रायगड विभागीय सल्लागार समितीचे चेअरमन माननीय बाळाराम पाटील, माननीय जे. एम. म्हात्रे, माननीय महेंद्र शेठ घरत, माननीय अरुण शेठ भगत तसेच शिवछत्रपती पुरस्कार विजेते श्री सूर्यकांत ठाकूर आदी मान्यवरांनी विशेष कौतुक केले. यासोबतच समाजाच्या विविध स्तरातून विद्यार्थ्यांवर कौतुकाचा वर्षाव होत आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाच्या जिमखाना कमिटीचे चेअरमन डॉक्टर प्रफुल्ल वशेणीकर, उपप्राचार्य डॉक्टर राजाराम पाटील, उपप्राचार्य डॉक्टर नामदेव पवार, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्या श्रीमती वाजिदा सिदत्वत्तम, IQAC समन्वयक प्राध्यापक सोपान गोवे, प्राध्यापक प्रवीण गावकर, प्रशिक्षक श्री अक्षय जितेकर, कुमार तेजा महादेव सकपाळ व जिमखाना कमिटीतील सर्व सदस्यांनी मार्गदर्शन केले. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.